एक एक मतदारसंघ मागण्याची वेळ आली आहे, त्याची काळजी करा अशा शब्दात महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार राजू शेट्टींवर हल्लाबोल केला आहे. सांगलीचे विद्यमान भाजप खासदार संजय पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शेट्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना लक्ष्य केलं आहे.
आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हणतात की नाचता येईना अंगण वाकडं, तर त्यांना मेंटेन करण्यामध्ये अयशस्वी झाले. आणि मग म्हणायचं काय की तुम्ही आयते उमेदवार घेता. जे जे कोणी भारतीय जनता पार्टीचं काम करायला तयार होतील ते सगळ्यांचं स्वागत आहे. आणि त्यामुळे जयंतरावांनी अजूनही कोणी जात नाही ना डाव्या बाजूने उजव्या बाजूने, याची काळजी घ्यावी.
वातावरण या जिल्ह्यामध्ये काम करण्यानं विकासाचा सगळा आम्ही अतिशय चांगला प्रगल्भ अशा पद्धतीने या जिल्ह्याचा विकास केला आहे. त्यामुळे वातावरण अतिशय चांगलं आहे. मोठ्या मताधिक्यानं या जिल्ह्यातली मतदार बंधू भगिनी, तरुण मित्र निश्चितपणानं मतांच्या रूपानं मला आशीर्वाद देतील आणि मोठं मताधिक्य मिळेल.